Agilus Diagnostics.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे, पुन्हा एकदा महाराष्ट्राला मुसळधार पावसाचा इशारा आहे. त्याबद्दलची कुठे आणि कशा पद्धतीचा इशारा आहे हे आपण या बातमीतनं जाणून घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे ते म्हणजे निवडणूक आयोगांकडून ठाकरेंवर कारवाई होणार का आणि त्या संदर्भातला निर्णय केव्हा होणार याबद्दलची बातमी. त्याचबरोबर त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी काल कार्यकर्त्यांना, विशेषत्वानं ओबीसी कार्यकर्त्यांना केलेल्या आवाहनामुळे राजकीय पक्षांची कोंडी झाली आहे का याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे महायुतीमध्ये अजितदादांबद्दल आर एस एस आणि भाजपच्या नेत्यांसह शिंदेच्या नेत्यांची सुद्धा नाराजी आहे, पण भाजपच्या नेत्यांचं या सगळ्या संदर्भामध्ये म्हणणं काय आहे याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे राज्य मागासवर्ग आयोगानं एक ॲफिडेव्हिट मुंबई हायकोर्टामध्ये दाखल केलेलं आहे, त्यात मराठा समाजाबद्दल काय म्हटलेलं आहे याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी पावसाच्या बातमीनं सुरुवात करूया. पुढच्या चार ते पाच दिवसांपर्यंत म्हणजे साधारण ऑगस्ट चार पर्यंत राज्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्यातल्या कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार किंवा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. विशेष म्हणजे कोल्हापुराला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. अर्थात कोल्हापुरामध्ये ज्या पद्धतीनं पूरस्थिती काही दिवसांपूर्वी होती आणि पाणी ओसरण्याचा वेगही फार कमी होता, ही गोष्ट लक्षात घेता कोल्हापूरकरांसाठी ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तसंच कोल्हापूरसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पुणे आणि सातारा जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामधल्या काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर साधारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा इशारा आहे. कोल्हापूरसाठी विशेष काळजीची गोष्ट आहे. पुणे आणि साताऱ्यासाठी सुद्धा विशेष काळजीची गोष्ट आहे, कारण या दोन भागांमध्ये सुद्धा पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं होतं, भरलं होतं आणि त्यात अनेक नागरिक अडकले होते. ही गोष्ट लक्षात घेता येणाऱ्या पावसाच्या पार्श्वभूमीवर काही गोष्टींची काळजी घेणं अपेक्षित आहे. विशेषत्वानं घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणावर मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे जर तुम्ही विकेंडच्या निमित्तानं बाहेर पडणार असाल तर विशेष काळजी घेण्याची आवश्यकता आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे उद्धव ठाकरेंच्या संदर्भामध्ये. वीस मे रोजी पाचव्या टप्प्यातलं मतदान हे लोकसभा निवडणुकीसाठीचं सुरू होतं. त्यातला एक महत्त्वाचा भाग होता तो म्हणजे मुंबई. या मुंबईमध्ये अनेक ठिकाणी रखडलेल्या रांगा, उशिरा होणारं मतदान याच्यावरनं उद्धव ठाकरेंनी एक पत्रकार परिषद घेतली होती. ही पत्रकार परिषद घेत कशा पद्धतीनं विलंब होतो आहे मतदानाला आणि यावरनंच टीका केली होती ती म्हणजे निवडणूक आयोगाच्या कारभारावर. उद्धव ठाकरेंनी केलेल्या या टीकेवरनं भाजपचे मुंबई अध्यक्ष आणि आमदार असलेले आशिष शेलार यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे या संदर्भामध्ये तक्रार केली होती. त्यानंतर निवडणूक आयोगाकडे केलेल्या या तक्रारीनंतर निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयोगाला आदेश दिले होते. त्या अनुषंगानं मुंबई जिल्हा उपनगर या जिल्हाधिकाऱ्यांनी आता आपला अहवाल जो आहे तो कालच सुपूर्द केलेला आहे राज्य निवडणूक आयोगाला. राज्य निवडणूक आयोग या अहवालांच्या अनुषंगानं हा अहवाल पाहून त्याच्यावरची चर्चा पुढच्या आठवड्यात करणार आहे. आणि असं म्हटलं जात आहे ते म्हणजे की पुढच्या आठवड्यात उद्धव ठाकरेंबद्दल कारवाई केली जावी की न केली जावी, कशा पद्धतीची ही कारवाई हवी, सूचना केली जावी का, या सगळ्या संदर्भातला निर्णय हा निवडणूक आयोगाकडनं पुढच्या आठवड्यात घेण्याची शक्यता आहे. पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भातली बैठक होणार आहे. अर्थात याबद्दलची बातमी जी आहे ती आपली नाही, ही आपली बातमी आपण जी आत्ता सांगतो आहोत ती बातमी महाराष्ट्र टाइम्समध्ये आलेली आहे. सौरभ शर्मा या पत्रकारानं दिलेली ही बातमी आहे. ठाकरेंच्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगानं जो काही अहवाल मागवला होता तो सादर झाल्याचं यात नमूद करण्यात आलेलं आहे. तसंच निवडणूक आयोगाकडनं पुढच्या आठवड्यात होणार बैठकीमध्ये या सगळ्या संदर्भामध्ये निर्णय घेतला जाईल असं सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणजेच या आठवड्यामध्ये जी तक्रार आशिष शेलारांकडनं केली गेलेली आहे त्या संदर्भामध्ये ठाकरेंवर कारवाईच्या बद्दलचा निर्णय घेतला जाऊ शकतो. कारवाई होणार की नाही याच्याबद्दलची गोष्ट फायनल होऊ शकते. पण दरम्यान याच्यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय अशा तीन ठिकाणून जिल्हाधिकारी कार्यालयानं राज्य निवडणूक आयोगाला आपले अहवाल सादर केलेले आहेत. या अहवालामध्ये महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे या जे काही आरोप ठाकरेंनी केले होते, ठाकरेंचं म्हणणं होतं त्या अनुषंगानं गोष्टी घडल्या आहेत का, त्यावेळची परिस्थिती काय होती, या सगळ्या संदर्भातले उल्लेख करण्यात आलेले आहेत. तसंच निवडणूक आयोगानं ज्या सूचना केल्या होत्या त्यांचं पालन झालेलं आहे की नाही या सगळ्या संदर्भातला उलगडा या बैठकीमध्ये करून मग नंतर ठाकरेंनी केलेल्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे आणि केलेले आरोप जर का चुकीचे खोटे असतील तर मग काय कारवाई करता येईल याच्याबद्दलचा निर्णय घेतला जाऊ शकतो. अर्थात आपण बातमी ही महाराष्ट्र टाइम्सच्या मध्ये छापून आलेल्या बातमीच्या आधारानं दिलेली आहे, त्यामुळे या सगळ्या संदर्भातले जे अपडेट्स असतील ते आपण आपल्या पत्रकाराच्या, आपल्या रिपोर्टरच्या माध्यमातून मिळवण्याचे प्रयत्न करूयात. अर्थात खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर एक प्रकारे फक्त ठाकरेंनी नाही तर विरोधी पक्षातल्या अनेक नेत्यांनी याच्याबद्दलची चिंता व्यक्त केली होती. विशेषत्वानं पत्रकार परिषद ठाकरेंनी मुंबईत घेतली होती, कारण मुंबईमधल्या अनेक मतदारसंघांवर अशा पद्धतीनं मतदान उशिरा होत आहे. काही ठिकाणी नावच नाहीयेत, ना नावं नसलेल्या नसल्यामुळे अनेक मतदारांना परतावं लागतं आहे. गलथान कारभार आहे आयोगाचा, याबद्दलच्या तक्रारी या निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये ठाकरेंनी या पत्रकार परिषदेमध्ये केल्या होत्या. अगदी ऐन निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या दिवशी निवडणूक सुरू असताना ठाकरेंनी केलेल्या या घेतलेल्या या पत्रकार परिषदेबद्दल भाजपच्या नेत्यांनी आक्षेप घेतला होता. निवडणूक सुरू असताना अशा पद्धतीने पत्रकार परिषद घेणं योग्य नाही अशा संदर्भामधला नाराजीचा सूर हा भाजपच्या नेत्यांनी आणि महायुतीच्या नेत्यांनी व्यक्त केला होता आणि आशिष शेलार यांनी त्याविरोधात तक्रार केली होती. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. खरं तर राज्यामध्ये मराठा आणि ओबीसी आरक्षणावरनं सध्या वातावरण बरंच तापलेलं आहे. असं असताना सुद्धा एकीकडे ओबीसी आणि मराठा आरक्षणासाठी सरकारच्या पातळीवर होणाऱ्या हालचाली, विरोधी नेत्यांकडनं सुद्धा सरकार निर्णय घेईल त्याच्यामध्ये योग्य पद्धतीनं चर्चा करून निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये वारंवार वेगवेगळ्या पद्धतीनं सुचवलं जाणं, या सगळ्या गोष्टी घडत असतानाच प्रकाश आंबेडकरांनी आरक्षण बचाव यात्रा काढली. त्यांच्या आरक्षण बचाव यात्रेचा समारोप सुद्धा झालेला आहे. काल बीडमध्ये बोलत असताना प्रकाश आंबेडकरांनी काही विधानं केलेली आहेत. आपल्या भाषणामध्ये, म्हणजे खरं तर त्यांनी दोन पद्धतीनं विधानं केलेली आहेत. आपल्या भाषणामध्ये बोलत असताना प्रकाश आंबेडकरांनी ओबीसी कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे, ते म्हणजे की राजकीय पक्षांना सांगा की पन्नास टक्के जागा या ओबीसी उमेदवाराला दिल्या पाहिजे आणि त्यांनी कार्यकर्त्यांना आवाहन सुद्धा केलं ते म्हणजे की ओबीसी उमेदवारांना निवडून आणलं पाहिजे, जास्तीत जास्त ओबीसी उमेदवार निवडून आणले पाहिजेत. आणि याच्याबद्दल त्यांनी माध्यमांशी बोलताना सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यात त्यांनी म्हटलेलं आहे, भाषणामध्ये सुद्धा त्यांनी याचा उल्लेख केला आहे, ते म्हणजे की निवडणुकीनंतर ओबीसी आरक्षणावर गदा येऊ शकते. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये एक प्रस्ताव आणून एक कायदा पारित केला जाऊ शकतो आणि ज्याच्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. ओबीसींचं ताट हे वेगळंच असलं पाहिजे. गरीब मराठ्यांच्याबद्दल आपल्या आपल्याला मनामध्ये सहानुभूती आहे आणि त्यांच्याबद्दलही विचार झाला पाहिजे, पण ओबीसी आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे अशी भूमिका मांडत असतानाच त्यांनी कार्यकर्त्यांना जे आवाहन केलेलं आहे की प्रत्येक पक्षामध्ये पन्नास टक्के जागा, म्हणजे ज्या काही प्रत्येक पक्षाच्या वाटणीला जागा येतील त्यातल्या पन्नास टक्के जागा या ओबीसी उमेदवारासाठी दिल्या गेल्या पाहिजेत अशी मागणी करा. ती मागणी जर का मान्य केली गेली नाही तर मग अशा पक्षांपासून फारकत घ्या असं आवाहन प्रकाश आंबेडकरांनी केलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांच्या या आवाहनामुळे राजकीय पक्ष मात्र ऐन विधानसभा निवडणुकीच्या आधी अडचणीत येऊ शकतील असं म्हटलं जात आहे. Prakash Ambedkar काय म्हणाले ते ऐकूयात आणि त्यानंतर या बातमीबद्दलची अधिक चर्चा करूयात.
विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे का असं मला विचारलं तर मी म्हणेन नाही. विधानसभेनंतर धोका आहे का तर मी निश्चितपणे म्हणेन धोका आहे. जिथे sharad पवारासारखं व्यक्तिमत्वाने दोनशे पंचवीस आम्ही आमदार आणणार आणि लोकसभेचं त्यांचं आणि महाविकास आघाडीचं वागणं बघितल्यानंतर ते मराठा समाजाशिवाय दुसरं कोणालाच आणणार नाहीत अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ओबीसीची जी मागणी आहे, जनगणनेची मागणी जी आहे, त्याच जनगणनेच्या मागणीचा वापर ती त्या ठिकाणी करतील की आम्ही असं ती मान्य करतो. सुप्रीम कोर्टाचं लॉर्डशिप खानविलकरांचा जो निर्णय आहे की जनगणना नसल्यामुळे असणारं आरक्षण थांबवण्यात आलेलं आहे, तीच पद्धत वापरण्यात येईल आणि विधानसभेमध्ये दुसरा ठराव मंजूर केला जाईल की जनगणनेची आकडेवारी आल्यानंतर आपण ह्याची अंमलबजावणी करू, तोपर्यंत स्थगिती देण्यात आलेली आहे. आणि एकदा विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये असा ठराव मंजूर झाला की मग आपल्याला कोर्टात जाता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा तो मार्ग विधानसभेनंतर चोखाळला जाईल असं मा असं आणि निश्चितपणे तशा बैठका झाल्या आहेत याची माझ्याकडे माहिती आहे. आणि म्हणूनच आम्ही असं ओबीसी यांना असं <clears throat> आव्हान करतो आहे की उद्याचा हा ठराव जर विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये येऊ द्यायचा नसेल तर ओबीसीने स्वतःहून निश्चित केलं पाहिजे की आम्ही किमान शंभर आमदार ओबीसीचे या विधानसभेमध्ये पाठवणार. असं मी असं मी मी आजही पा पाठिंबा आहे. एक एक असणारं जे आहे लोक सोयीस्कर काढतात. आम्ही त्यावेळेसही भूमिका घेतली होती की ओबीसीचं ताट हे वेगळं असलं पाहिजे, ते त्यांचंच असलं पाहिजे, त्याच्यामध्ये इतर कोणाचा हस्तक्षेप असता कामा नये. आणि त्याच वेळेस आम्ही असताना म्हणालो होतो की नवीन परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या नव्या परिस्थितीमध्ये गरीब मराठा जो आहे त्याची बाजू समजावून घेऊन त्यालाही आज आरक्षणाची गरज आहे, तेव्हा त्याचं वेगळं ताट असलं पाहिजे, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अजिबात बदल झालेला नाही, फक्त त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे तीही म्हणजे की पंचावन्न लाख सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत. हे आम्ही असताना म्हणतोय चुकीचं आहे. त्याच्यामध्ये सगळे सोयरे ही जी संकल्पना आहे ही सुद्धा चुकीची अशी आम्ही त्या ठिकाणी मानतोय आणि म्हणून ह्या दोन्ही गोष्टींना आम्ही असताना विरोध केलेला आहे.
तर ज्या पद्धतीनं Prakash Ambedkar यांनी सांगितलेलं आहे ते म्हणजे की काही मागणी ते करत आहेत. ओबीसी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांनी एक प्रकारे सर्वच राजकीय पक्षांना आव्हान दिलेलं आहे. पण प्रकाश आंबेडकरांच्या या आव्हानामुळे खरं तर अडचणीत कोणाला आणण्याचा प्रयत्न केला गेला आहे, तर स्वतः Prakash Ambedkar यांच्या विधानामध्ये जर आपण पाहिलं तर त्यांनी महाविकास आघाडीवर थेट उल्लेख केलेला आहे. महाविकास आघाडीमध्ये बैठक झालेली आहे, त्यांच्या दृष्टीनं जर विचार केला तर ते मराठा नेत्यांनाच आणतील, मराठा उमेदवारच देतील अशा आशयाचं त्यांनी केलेलं विधान यावरनं कुठेतरी थेट अशा पद्धतीनं महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये आंबेडकरांच्या आंबेडकरांनी अशा पद्धतीनं विधान केल्याचं म्हणायला काही हरकत नाही. दुसरं जर आपण पाहिलं तर प्रकाश आंबेडकरांनी आणखीन काही महत्त्वाचे उल्लेख केलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की आत्ता ओबीसी आरक्षणाला काही धोका नसला तरी सुद्धा निवडणुकीनंतर हा धोका निर्माण होऊ शकतो आणि म्हणून जास्तीचे ओबीसी उमेदवार निवडून आणले पाहिजेत, यासाठी त्यांनी कार्यकर्त्यांना सूचना दिली असल्या तरी सुद्धा ओबीसींचं राजकारण प्रामुख्यानं जर आपण पाहिलं, विशेषत्वानं ओबीसी समाजासाठीचं राजकारण किंवा विशेषत्वानं ओबीसी समाजातून होणारं मतदान जर आपण पाहिलं तर ते भाजप या पक्षाला मोठ्या प्रमाणावर होते. मोठ्या प्रमाणावर ओबीसी मतदार हा भाजपचा कोर वोटर असल्याचं म्हटलं जातं. ही गोष्ट लक्षात घेतली तर भाजपच्या दृष्टीनं एक प्रकारे ही सकारात्मक गोष्ट आहे, कारण Prakash Ambedkar यांच्याकडनं जास्तीत जास्त ओबीसी शंभर ओबीसी नेते निवडून आणले पाहिजेत, शंभर ओबीसी आमदार निवडून आणले पाहिजेत असं आवाहन करण्यात आलेलं आहे. पण अर्थात जी मागणी प्रकाश आंबेडकरांनी कार्यकर्त्यांना पक्ष प्रत्येक पक्षाकडे करण्यासाठी सांगितलेली आहे ती म्हणजे की प्रत्येक पक्षांना पन्नास टक्के उमेदवार त्यांना येणाऱ्या जागांमधले पन्नास टक्के उमेदवार हे ओबीसी द्यावे ही मागणी करा आणि जर ती मागणी मान्य झाली नाही तर मग त्या पक्षांपासून फारकत घ्या, हे जे म्हणणं आहे त्या अनुषंगानं मात्र प्रत्येक राजकीय पक्षाची कोंडी झालेली आहे. तितके उमेदवार देणं हे प्रत्येक पक्षाकडनं पाऊल उचललं जाईल का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की ओबीसी आरक्षणासाठी प्रकाश शेंडगे, छगन भुजबळ यासारखे नेते, लक्ष्मण हाके यासारखे नेते आक्रमक असतानाच आता स्वतः प्रकाश आंबेडकरांनीसाठी ओबीसींसाठी ज्या पद्धतीनं पुढाकार घेतलेला आहे, ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये ते सातत्यानं बोलत आहेत. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांच्यासाठी मात्र हे आव्हानात्मक ठरू शकतं. अर्थात एक दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा विधानसभा निवडणुकीसाठीची तयारी सुरू केलेली आहे. सात ऑगस्ट पासून अर्ज स्वीकारण्यासाठीची तयारी असणार आहे किंवा अर्ज स्वीकारले जातील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचे. आता याच अनुषंगाने विचार केला तर मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे त्याच्यावरनं पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीच्या आधी मराठा वर्सेस ओबीसी हे वातावरण राज महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि हे वातावरण फक्त मागण्यांपुरतं मर्यादित नसेल तर विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा ते प्रकर्षानं आपल्याला जाणवेल. अर्थात मतदारांकडनं होणाऱ्या मतदानांपेक्षा सुद्धा उमेदवारी देण्याच्या संदर्भामध्ये राजकीय पक्षांकडनं अशा संदर्भामधले निर्णय घेतले जातात का, जसं Prakash Ambedkar म्हणतायत त्यानुसार कार्यकर्त्यांनी जर मागणी केली तर पन्नास टक्के जागा या ओबीसी उमेदवाराला प्रत्येक पक्षाकडनं दिल्या जातील का, अगदी भाजप पक्षाकडनं सुद्धा असा निर्णय घेतला जाईल का? आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की असा निर्णय घेतला गेला तर त्याला मराठा समाजाकडनं किंवा मराठा मतदारांकडनं कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळेल हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात या सगळ्या गोष्टी आपल्याला कशा घडतात याच्या दृष्टीनं म्हणजे यावर लक्ष ठेवावं लागणार आहे. ज्या या गोष्टी जशा घडतील त्या अनुषंगानं पुढच्या मुद्द्यांवर आपल्याला चर्चा करता येणार आहे. पण प्रकाश आंबेडकरांनी ओबीसी कार्यकर्त्यांना केलेल्या या आवाहनामुळे सर्वच राजकीय पक्षांची कोंडी झालेली आहे. विशेषत्वानं मविआ आणि शरद पवारांचा उल्लेख करून मराठा समाजालाच ते कशा पद्धतीनं उमेदवारी देतील किंवा मराठा समाज समाजातल्या नेत्यांना निवडून आणण्यासाठी त्यांचे प्रयत्न असतील हा त्यांनी उल्लेख केल्यामुळे एक प्रकारे मराठा धार्जिणं हे महाविकास आघाडी सरकार आहे का, मराठा समाज धार्जिणं हे महाविकास आघाडी समाज सरकार आहे का, महाविकास आघाडी पक्ष आहे का, असा विचार करण्यासाठी सुद्धा त्यांनी एक प्रकारे वाव निर्माण केलेला आहे. साशंकता मतदारांमध्ये निर्माण होण्यासाठी Prakash Ambedkar यांच्या या मताचा या विधानाचा फायदा हा महायुतीला होणार का? दुसरं म्हणजे महायुतीकडनं प्रकाश आंबेडकरांनी केलेल्या या विधानाचा उल्लेख किंवा याचा वापर कशा पद्धतीने केला जातो हे बघणं महत्त्वाचं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं या प्रकाश आंबेडकरांच्या विधानावर कशा पद्धतीने प्रतिक्रिया येते हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि तसंच ओबीसी समाजातल्या नेत्यांचं या सगळ्या संदर्भामधलं म्हणणं काय आहे, म्हणजे जे ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी सातत्यानं बोलतात ते छगन भुजबळ, प्रकाश हाके यांच्या यांचं म्हणणं काय आहे, प्रकाश शेंडगे, लक्ष्मण हाके यांचं म्हणणं काय आहे हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. याच्यावरनं पुढे ओबीसी आणि मराठा समाजाच्या संदर्भामध्ये, आरक्षणाच्या संदर्भामध्ये जी काही चर्चा आहे ती अवलंबून असेल असं म्हटलं जातंय. दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळूया. ही बातमी पुन्हा एकदा आहे ती म्हणजे महायुतीच्या संदर्भामधली. पुन्हा एकदा म्हणण्याचं कारण आहे ते म्हणजे की सातत्यानं आपण अजितदादांच्यावर कसा महायुतीतल्या नेत्यांमधला काही मग काही पक्षातल्या नेत्यांची नाराजी आहे, काही नेते कशा पद्धतीनं अजितदादांना बरोबर घेतल्यामुळे अस्वस्थ आहेत याच्याबद्दलची चर्चा आपण आजवर अनेकदा केलेली आहे. पण ऐन विधानसभा निवडणुकीच्या आधी अजितदादांना बरोबर घेतल्यामुळे खरोखरची नाराजी ही कुठे कुठे आहे याच्याबद्दलचा आढावा आता प्रत्येक महायुतीमधल्या घटक घटकांकडनं घेतला जातोय. म्हणजे मग ते कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, नेते असतील किंवा मग महायुतीला कुठेतरी भाजपला पाठिंबा देणाऱ्या किंवा भाजपला मदत करणाऱ्या आर एस एस मध्ये सुद्धा आहे. अर्थात एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. ही माहिती सूत्रांच्या आधारानं समोर आलेली आहे. याच्यानुसार जर आपण पाहिलं तर कार्यकर्ते जे आहेत, भाजपचे कार्यकर्ते, त्यांना अजितदादा बरोबर असण्याचं टेन्शन आहे. अजितदादांच्या अजितदादा बरोबर असल्यामुळे कुठेतरी भाजपनं जो भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित केला होता त्याच्याबद्दल बोलणं किंवा तो मुद्दा लावून धरणं याच्याबद्दलच्या अडचणी येत असल्याचं या भाजपच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तसंच वर्षानुवर्ष भाज म्हणजे अजितदादांच्या विरोधामध्ये भाजप किंवा शिवसेना हे लढलेले आहेत आणि त्यामुळे आता अजितदादा बरोबर असल्याने एक प्रकारे कोंडी होते. विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे सुद्धा नेत्यांची अजितदादांबद्दलची नाराजी आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा अनेक विधानसभा मतदारसंघामध्ये झालेला सामना लक्षात घेता कुठेतरी अडचण ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची सुद्धा आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं विचार करत असताना अजितदादा बरोबर असल्यामुळे ही हा मुद्दा निवडणुकीसाठी मतदानासाठी सुद्धा त्रासाचा ठरू शकतो, ही गोष्ट एकनाथ शिंदेची शिवसेना जाणते आणि म्हणूनच लोकसभा निवडणुकीपासूनच त्यांची नाराजी अजितदादांवर, अजितदादांच्या पक्षावर आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर तीन पक्षांमुळे जागा विभागणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर होईल म्हणून सुद्धा नाराजी आहे. आतापर्यंत भाजप आणि शिवसेना यांच्यामध्येच जागा वाटप होत होतं. आता अजितदादा आल्यामुळे जागा वाटपावर अधिक भर पडणार आहे, बर्डन पडणार आहे आणि जास्तीच्या जागा मिळण्याच्यासाठीचा जो अट्टाहास या पक्षांचा आहे त्याच्यामध्ये मात्र कुठेतरी अडथळा निर्माण होणार आहे. अजितदादांना आपल्या वाटणीतल्या काही जागा सोडाव्या लागणार आहेत याच्याबद्दलची नाराजी ही भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. अर्थात राष्ट्रीय स्वयंसेवी संघाच्या मार्गदर्शक करणारे जे काही त्यांची पुस्तकं आहेत त्याच्यामधनं या सगळ्या संदर्भामधला उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजे ऑर्गनायझर्स असेल, विवेक असेल, याच्यामध्ये अजितदादांना बरोबर घेतल्या संदर्भातली नाराजी व्यक्त करण्यात आली होती. पण एक प्रकारे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा याबद्दलची नाराजी आहे. आता याच अनुषंगानं जर आपण विचार केला तर भाजपचे दिल्लीतल्या नेत्यांचा काय म्हणणं असेल तर भाजपच्या दिल्लीतल्या नेत्यांनी महाराष्ट्रातल्या नेत्यांना थेट सूचना दिलेली आहे ती म्हणजे की एकत्र लढल्याशिवाय पर्याय नाही आणि त्यामुळे जे काही कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांची समजूत तुम्हाला काढावी लागेल.
तसंच एकत्रित पद्धतीनंच लढावं लागणार आहे. ही गोष्ट कुठेतरी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवून त्यांना या निवडणुकीसाठी सज्ज करावं लागणार आहे असा मेसेज देण्यात आलेला आहे. अर्थात याच्यावरनं हा देखील आपण अर्थ बांधू शकतो किंवा हा मुद्दा स्पष्ट होतोय ते म्हणजे की आता महायुतीमध्ये हे तीनही पक्ष एकत्र लढतील, एकत्र राहण्याच्या संदर्भामधल्या गोष्टी फायनल झालेल्या आहेत. पण जी काही कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची नाराजी आहे ती दूर करण्यासाठीच्या सूचना या थेट दिल्लीतनं आलेल्या आहेत. याही आधी अशा पद्धतीच्या सूचना आलेल्या आहेत. फक्त महायुतीच नाही तर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अशा पद्धतीची नाराजी असताना काँग्रेसच्या दिल्लीतल्या नेत्यांनी आपल्याला सगळ्यांना बरोबरच निवडणूक लढवावी लागणार आहे ही आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. तसंच भाजपच्या नेत्यांनी सुद्धा ही भूमिका स्पष्ट केलेली आहे. म्हणजे आपण असं म्हणूयात ते म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर भाजप आणि काँग्रेस च्या अट्टाकातर हट्टाकातर आणि त्याचबरोबर आग्रह होत असताना सुद्धा पक्षातल्या नेत्यांकडनं, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांकडनं महाविकास आघाडी आणि महायुती एकत्र राहून लढली पाहिजे, म्हणजे महाविकास आघाडी वर्सेस महायुती असा सामना झाला पाहिजे. यासाठी काँग्रेस आणि भाजपकडनंच, भाजपच्या आणि काँग्रेसच्या दिल्लीतल्या नेत्यांकडनंच सूचना देण्यात आल्यामुळे ही गोष्ट घडून येते आहे. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये याच्याच अनुषंगाने विचार केला तर खूप मोठा आव्हान हे महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या समोर असणार आहे. पुन्हा एकदा तशीच टक्कर किंवा तसा संघर्ष पाहायला मिळतो का? पण अजितदादांबरोबरची नाराजी, जशी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर या नाराजीचा फटका बसल्याबद्दल उघड उघड बोललं गेलं होतं, विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये किंवा विधानसभा निवडणुकीला सामोरं जात असताना या नाराजीचा फटका हा उमेदवार किंवा आपण मतदार मतदारांच्या माध्यमातून उमेदवारांना पडणार का, तिथल्या स्थानिक नेत्यांना पडणार का, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात भाजपच्या नेत्यांनी जसं सध्या तरी एकत्रित पद्धतीने काम करण्याच्या संदर्भामधल्या सूचना दिल्या असल्या तरी सुद्धा आता भाजप हा दुसरा पक्ष असू शकतो, ते म्हणजे की भाजपच्या गोटातून आलेल्या माहितीनुसार ते म्हणजे की महापालिका निवडणुका स्वतंत्र लढण्याच्या संदर्भामधल्या विचार आहे किंवा तसा विचार केला जाईल असं सुचवण्यात आलेलं आहे. याच्या आधी अजितदादांनी पुणे महापालिका निवडणूक जी आहे ती आपण स्वतंत्र स्वबळावर लढू अशा पद्धतीचा उल्लेख केला होता आणि तो थेट त्यांनी जाहीरपणे केला होता. पण भाजपकडनं ज्या काही सूचना देण्यात आलेल्या आहेत, जी काही सूत्रांची आपल्या माहिती आहे त्याच्यानुसार ही माहिती समोर येते. याचा अर्थ महापालिका निवडणुकांमध्ये मात्र प्रत्येक पक्ष स्वबळ स्वबळाच्या जोरावर निवडणूक लढवेल असं पाहायला मिळत आहे किंवा आपण असा अर्थ काढू शकतो. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी सुद्धा आरक्षणाच्या संदर्भामध्ये महत्त्वाची आहे. राज्य निवड राज्य मागास आयोगानं मुंबई हायकोर्टामध्ये एक आपलं प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे. या प्रतिज्ञापत्रामध्ये राज्य मागास आयोगानं ज्या पद्धतीनं उल्लेख केलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे.
मराठा समाज हा आरक्षणाला पात्र आहे. अपवादात्मक स्थितीमध्ये मागासलेपण हे मराठा समाजाला अनुभवावं लागतं आहे असं आपल्या प्रतिज्ञापत्रामध्ये राज्य मागासवर्ग आयोगानं म्हटलेलं आहे. या व्यतिरिक्त काही महत्त्वाचे मुद्दे सुद्धा राज्य मागासवर्ग आयोगानं म्हटलेले आहे. विशेषत्वानं आत्महत्यांच्या संदर्भामध्ये उल्लेख केलेला आहे. मागच्या दहा वर्षामध्ये खुल्या प्रवर्गामध्ये म्हणजे जे काही आत्महत्या झालेल्या आहेत त्यातल्या चौऱ्याण्णव टक्क्यांहून अधिक आत्महत्या या मराठा समाजातल्या नागरिकांच्या आहेत असा उल्लेख केलेला आहे. अपवादात्मक मागासलेपण असल्यानं समाजाकडे तुच्छतेनं सुद्धा पाहिलं जातं आणि म्हणूनच शैक्षणिक आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण देणं गरजेचं आहे असं राज्य मागासवर्ग आयोगानं उच्च न्यायालयामध्ये जे ॲफिडेव्हिट दाखल केलेलं आहे, जे प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे त्यात उल्लेख केलेला आहे. तसंच सरकारनं मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये जो काही निर्णय घेतला आहे तर त्या त्यामुळे राज्यातल्या आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्यांहून अधिक असल्याचं लक्षात आल्यानंतर याच्या विरोधामध्ये या आरक्षणाला मान्यता दिली जाऊ नये, हे आरक्षण रद्द करावं यासाठी ज्या याचिका दाखल करण्यात आल्या होत्या त्या याचिकांमध्ये राज्य मागासवर्ग आयोगाला सुद्धा एक पार्टी करण्यात आलं होतं आणि त्या अनुषंगानं राज्य मागासवर्ग आयोगानं आपलं ॲफिडेव्हिट दाखल केलेलं आहे. म्हणजेच याच्याही आधी खरं तर यात काही नाविन्य किंवा मोठी गोष्ट नाहीये. राज्य मागासवर्ग आयोगानं जेव्हा आपलं स्वतःचा जो काही अहवाल आहे तो राज्य सरकारला दिला होता, त्या अहवालामध्ये सुद्धा कशा पद्धतीनं मराठा समाजात दारिद्र्य किंवा गरिबी आहे, कशा पद्धतीनं मराठा समाजाला अशी सुद्धा कामं केली जातात की ज्यात जी कामं त्यांनी याच्या आधी केली नव्हती, पर्याय म्हणून व रोजगार म्हणून ही कामं त्यांना नाईलाजानं करावी लागत आहेत याबद्दलचा उल्लेख केला होता. मराठा समाजातही मागासलेपण आहे शैक्षणिकदृष्ट्या हे सांगण्याचा प्रयत्न केला होता. त्या अहवालामध्ये या गोष्टी नमूद केल्या होता. त्याच गोष्टी आता ॲफिडेव्हिटच्या माध्यमातून हायकोर्टामध्ये सुद्धा मांडण्यात आलेल्या आहेत. अर्थात हायकोर्ट या सगळ्या संदर्भामध्ये कसा विचार करतं, काय निर्णय देतं, राज्य मागासवर्ग आयोगानं हे जे ॲफिडेव्हिट दाखल केलेलं आहे त्याच्या अनुषंगानं हायकोर्टाकडनं काय महत्त्वाच्या सूचना येतात हे बघणं महत्त्वाचं आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या मुंबई तक डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.